KALYAN लोकसभेचे खासदार पुन्हा एकदा आपली हॅट्रिक करण्यासाठी आज फॉर्म भरत आहेत. उत्स्फूर्तपणे असा जनतेचा प्रतिसाद आहे. चोहो बाजूनी लोक उत्स्फूर्तपणे या मिरवणुकीमध्ये सामील होत आहे. निश्चितपणे काम केलं की लोक मान देतात, त्याप्रमाणे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा फॉर्म भरण्यासाठी प्रचंड अशी महिला, पुरुष, सर्वच जाती धर्माच्या लोकांची गर्दी झालेली आहे.